नमस्ते, आज आपण रताळ्याची पूरणपोळी करणार आहोत. त्यासाठी मी इथे तीनशे ग्रॅम हे रताळी घेतलीत, चांगली स्वच्छ धुवून त्याचे काप करून घेतलेत. आता हे आपण कुकरला तीन शिट्ट्या करून घेऊया त्याच्या. इथे आपली रताळी शिजत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे मी मैदा घेतला आहे, तर थोडंसं आपण मीठ घालूया आणि एक चमचा तेल घालूया. तेल व्यवस्थित पिठाला लावून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ सैलसर मळून घेऊया. डब्याला पण थोडंसं तेल लावूया आणि पीठ आपलं डब्यात थोडं अर्धा एक तास मुरायला ठेवूया. इथे आपली रताळी चांगली शिजलेत, ती आता आपण सोलून त्याची साल काढून घेऊया आधी. अशी आपण सगळी रताळी किसून घेऊया बारीक किसणीवरती, म्हणजे त्याच्यात गठ्ठे राहत नाहीत, पोळ्या लाटताना त्रास होत नाही. नेहमी आपण पुरणाच्या पोळ्या करतो किंवा सांज्याच्या पोळ्या करतो. एक दिवस अशा करून बघा, रताळ्याच्या पोळ्या खूप छान होतात, मऊ लुसलुशीत एकदम, खायला पण छान लागतात, एकदम चविष्ट अशा. अशी आपण सगळी रताळी किसून घेणार आहोत. अशी आपली रताळी सगळी किसून झालेली आहेत. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यात आपण थोडंसं साजूक तूप घालूया आणि जी आपण रताळी घेतली किसून ती त्याच्यात घालूया. मी अर्धी वाटी साखर घेतली, ती आपण त्यात घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया. रताळी गोड होती म्हणून मी साखर अर्धी वाटीच घालते. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तुम्ही जास्त साखर घातलात तरी चालेल.
साखर छान वितळले आणि आपलं सारण पण छान घट्ट झाले. गॅस मी बंद करते आणि वरून आपण थोडीशी वेलची पावडर टाकूया. व्यवस्थित मिक्स करूया पुन्हा. पण आपण ताटात काढून घेऊया, म्हणजे ते जरा लगेच गार होईल. इथे आपला मैदा पण छान मुरला आहे. आता आपण पोळ्या करायला घेऊया. एक छोटासा गोळा घ्यायचा, हे रताळ्याचा एक गोळा घ्यायचा. जशी आपण पूरण पोळी करतो भरून तशीच सारण भरायचं व्यवस्थित, मस्त अशी बंद करायची. सुक्या पिठात घोळवून थोडी हाताने पसरवून घ्यायची आणि मग हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. शेकवायला घेऊया. ते मी गॅसवर तवा ठेवलाय, तवा छान गरम झालाय. थोडंसं तूप टाकूया आणि पोळी चांगली शेकवून घेऊया. मस्त पोळी फुगली आहे.
अशी मस्त पोळी खरपूस भाजून घ्यायची दोन्ही साईडनी आणि आपण काढून घेऊया. अशाच आपण सगळ्या पोळ्या करून घेऊया. आपल्या रताळ्याच्या मऊ लुसलुशीत अशा पोळ्या तयार झालेल्या आहेत. खूपच छान होतात पोळ्या. अशाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. इथे मी एका वाटीत तूप ठेवले, साजूक तूप. कोणाकोणाला पोळीवर साजूक तूप घेऊन आवडतं खायला. अशा आपल्या पोळ्या मस्त झालेल्या आहेत. आतून सारण असं सगळीकडून लागलेलं आहे व्यवस्थित आणि मस्त पांढऱ्या शुभ्र पोळ्या झालेल्या आहेत. अशाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.